swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 87. प्रभुकार्याचं व्रत घेऊन पांडुरंग शास्त्री अखंडपणानं हिंडत होते. आपल्या पायांना त्यांनी रथचक्र लावली होती. आपल्या बांधवांना प्रेमभरानं आणि बंधुभावानं भेटण्यासाठी ते गावागावातून, खेड्यापाड्यातून किंवा छोट्या छोट्या वस्त्यांमधून सतत परिभ्रमण करत होते. कशासाठी त्यांचं एवढं परिभ्रमण चाललं होतं? त्या लोकांना मदत करण्यासाठी? मुळीच नाही. तशा कोणत्याच भावनेनं ते परिभ्रमण करत नव्हते. एवढंच नव्हे तर प्रेम देण्याची उपकार भावनाही त्यांच्या ठाई नसायची. कुटुंबातले सदस्य ज्या भावनेनं परस्परांच्या घरी जाऊन त्यांना भेटतात त्या भावनेनं ते जात होते. हे विश्वची माझे घर ही भावना त्यांच्या त्या कृतीत होती आणि वसुधैव कुटुंबकम ही धारणा त्यांच्या वृत्तीत होती. भगवंतानं निर्माण केलेलं कुटुंब चार घरातील माणसांपुरतं मर्यादित थोडंच असतं. चुली लाखो असल्या तरी कुटुंब एकच असतं. ही परिवाराची भावना उराशी बाळगून पांडुरंग शास्त्री भ्रमंती करत होते. शेवटच्या माणसापर्यंत जात होते. माणसा माणसातले संबंध जोडत होते. देव तुझ्या अंतरी बसला आहे एवढं सांगून त्याच्या अंतरी स्थित असलेल्या चैतन्याची ते त्या माणसाला जाणीव करून देत होते. आपण ज्या घरात राहतो ते घर, अंगण स्वच्छ ठेवतो. घरातलं देवघर आपण पवित्र ठेवतो. मग तुझ्या हृदयात बसलेल्या देवाचं घर पवित्र ठेवायला नको का? अशा तऱ्हेनं माणसाशी सुसंवाद साधून ते त्या माणसातलं सुप्त चैतन्य जागृत करत होते. एकदा माणसातलं चैतन्य जागृत झालं म्हणजे त्याचा प्रभाव त्या माणसाच्या प्रत्येक कृतीत दिसून येईल, ही गोष्ट त्यांनी नेमकी ताडली होती. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक किंवा आध्यात्मिक अशा विविध अंगांनी माणसाचा उत्कर्ष साधण्यापेक्षा त्याला त्याच्या अंगभूत चैतन्याची जाणीव करून द्यायला हवी. ती जाणीव करून दिली तर उद्धरेत आत्मनात्मानम या गीतावचनानुसार तो स्वतःच स्वतःचा उद्धार साधू शकेल, ही गोष्ट पांडुरंग शास्त्रींना चांगली ज्ञात होती. भगवद्गीतेत भगवंतानं असा दैवी उपदेश करून अशा चैतन्याचं अस्तित्व जाणवून दिलं होतं. अनेक संत महात्म्यांनी आपापल्या प्रतिभेप्रमाणे त्या दैवी उपदेशाची महती गायली होती. लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांच्यासारख्या कर्मयोग्यांनी लिखित स्वरूपात या चैतन्याची ओळख करून दिली होती. पांडुरंग शास्त्रींनी तर हा कर्मयोग प्रत्यक्ष आचरायला प्रारंभ केला होता. तो कर्मयोग आचरताना ते शेवटच्या माणसापर्यंत जात होते आणि त्याला सोप्या शब्दात त्या चैतन्याची जाणीव करून देत होते. म्हणून या गोष्टीची आठवण देऊन निर्मलाताई पुढं म्हणाल्या, मी आपला संसार दोघा तिघांपुरता मुळीच मर्यादित मानत नाही. तुम्हीच मला तशी दृष्टी दिली आहे. मग तुम्ही करत असलेल्या कार्यात मला आनंद नाही का वाटणार? मी तुला तशी दृष्टी दिली असं तू म्हणतेस. मी लाख तुला दृष्टी दिली, पण त्या दृष्टीनं बघितलं तर पाहिजे. तेही बघण्याचं तुम्हीच मला शिकवलं. मान नकारार्थी हलवून पांडुरंग शास्त्री म्हणाले, छे छे, मी तुला कसली दृष्टी देणार आणि तुला शिकवणार? हे सारं तुला परमेश्वरानं दिलंय आणि तू जाणीवपूर्वक परमेश्वराचं ऐकलंस. परमेश्वराचीच योजना होती म्हणून तू माझ्या आयुष्यात आलीस. नाहीतर प्रवाहाविरुद्ध पोहताना सामान्य स्त्रीनं केव्हाच माझी पाठ सोडली असती आणि मला एकट्याला पुरात ढकलून दिलं असतं. निर्मलाताई हसून म्हणाल्या, आपल्या कार्यात मला अधिकाधिक सहभाग घेता येत नाही म्हणून उलट मला वाईट वाटतं. एवढं बोलून त्या स्वयंपाकघराकडे वळाल्या. थोड्याच वेळात स्वयंपाक तयार झाला. दरम्यान पांडुरंग शास्त्रींनीही स्नानादी कर्म उरकली होती. निर्मलाताईंनी जेवणाचा डबा तयार केला आणि कपड्यांची पिशवी भरून ठेवली. तोपर्यंत पहाटेचे 5 वाजले होते. आजूबाजूच्या वृक्षांवर पक्षीगणांचा चिवचिवाट सुरू झाला होता. भटवाडी परिसराला हळूहळू जाग यायला लागली होती. पहिल्या पाळीचे कामगार घराबाहेर पडले होते. रस्त्यावरची वर्दळ सुरू झाली होती. मधूनच दूधवाल्यांची दूध अशी गजराची आरोळी ऐकू येत होती. दुरून कुणाची तरी संगीत साधना कानावर पडत होती. जागो मोहन प्यारे या भैरव रागातील चिजेतून रामप्रहरी कृष्णदेवाला जाग आणली जात होती. देव सदैव जागा असताना त्याला जाग करण्याची माणसाची ही गानप्रथा पाहून पांडुरंग शास्त्रींना मनातल्या मनात हसू आलं. त्यावेळी आपली सामानाची बॅग घेऊन ते माणसातल्या कुटस्थ देवाला जागृत करण्यासाठी घराबाहेर पडत होते. जिना उतरून ते खाली आले. डोईवर पदर घेऊन निर्मलाताई सुद्धा त्यांना खालपर्यंत सोडायला आल्या. त्यांचा निरोप घेऊन पांडुरंग शास्त्री मार्गस्थ झाले. बॅग सावरून दूरवर जाणारी त्यांची धवलरंगी धडधाकट मूर्ती अंधारातही उठून दिसत होती. समाजाच्या संसारात चैतन्य निर्माण करण्यासाठी आपला पतिदेव रात्रंदिवस तळमळतो आहे आणि त्यासाठी अंधारातून वाट काढत मार्गक्रमणा करीत आहे, असंच निर्मलाताईंना त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत असताना वाटलं. आपलं रक्त आटवून आणि रात्रीचा दिवस करून आपला पती अनेक अडचणींना तोंड देत नद्या नाले डोंगर दऱ्या पार करून जात आहे, याबद्दल निर्मलाताईंना अपरंपार अभिमान वाटला. चालताना तसाच अभिमान पांडुरंग शास्त्रींना वाटत होता. निर्मलाताईंबद्दल त्यांचे विचार चालले होते. आपलं वैयक्तिक जीवन बाजूला ठेवून निर्मलाताई त्यांच्या कार्याशी तन मनानं एकरूप झाल्या होत्या. या त्यांच्या व्यक्तिगत त्यागाबद्दल पांडुरंग शास्त्रींना धन्यता वाटत होती. त्या दोघांची मनं खरोखरच एकरूप होऊन गेली होती. रामकृष्ण परमहंस आणि शारदा माता यांच्याप्रमाणेच ते दोघे एकाच शरीराचे दोन डोळे बनले होते. अजूनही निर्मलाताई जगन्नाथ निवासाच्या दाराशीच उभ्या राहिल्या होत्या.
त्यांचं मन मात्र पांडुरंग शास्त्रींबरोबर चालत होतं आणि निर्मलाताईंचं मन घेऊन पांडुरंग शास्त्री चालत होते, यापुढेही चालणार होते. श्रीमद भगवद्गीता पाठशाळेत श्रोतृवर्ग जमायला लागला होता. प्रत्येक रविवारची सकाळची 9:30ची वेळ ही देवकार्यासाठी राखून ठेवलेली असायची. त्या दिवशी वेद किंवा उपनिषद यावर पांडुरंग शास्त्री प्रवचन करायचे. कितीही मोठी कामं असली तरी स्वाध्यायी मंडळी ती कामं बाजूला ठेवून श्रीमद भगवद्गीता पाठशाळेत नियमानं एकत्र येत असत. त्यामध्ये व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणावर असायचा. खरं तर कित्येक व्यापाऱ्यांची त्यांच्या पेढीवर लक्षावधी रुपयांची उलाढाल करण्याची ती वेळ, परंतु देवासाठी ती वेळ राखून ठेवलेली असे. त्या वेळात लक्षावधी रुपयांचा फायदा होणार असला तरी ही वेळ अपॉइंटमेंट विथ गॉड कधी चुकायची नाही. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीची त्यांना पर्वा नसायची. एवढी प्रगाढ निष्ठा त्यांच्या ठाई मांडलेली होती. पांडुरंग शास्त्रींनीच त्यांच्यामध्ये ही निष्ठा निर्माण केली होती. लाखो रुपयांचा तोटा आला तरी देव पाहून घेईल या भावनेनं व्यापारी लोक आणि इतरे जन मोठ्या निष्ठेनं दर रविवारी पाठशाळेत जमत असत. पांडुरंग शास्त्रींचं प्रवचन मनोभावे ऐकत असत. श्रीमद भगवद्गीता पाठशाळेच्या व्यासपीठाची 1926 सालीच प्रस्थापना झाली होती. पांडुरंग शास्त्रींचे पिताश्री वैजनाथ शास्त्री आठवले यांनीच या व्यासपीठाची प्रस्थापना केली होती आणि 1942 साली पांडुरंग शास्त्रींनी ते परमपवित्र व्यासपीठ ग्रहण केलं होतं. प्रारंभी श्रोतृवर्गाची संख्या मोजकीच असायची, परंतु पांडुरंग शास्त्री व्यासपीठावर विराजमान झाल्यानंतर श्रोतृवर्गात झपाट्यानं वाढ होत गेली. विशेषतः तरुण वर्ग पाठशाळेत मोठ्या संख्येनं यायला लागला होता आणि आता तर हजारोंच्या संख्येनं श्रोते नित्यनियमानं पाठशाळेत येत होते. त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी त्या दिवशीही नेहमीप्रमाणे श्रोत्यांनी गर्दी केली होती. पाठशाळेचा हॉल श्रोतृवर्गानं तुडुंब भरून गेला होता. खालच्या अंगणातही श्रोत्यांनी गर्दी केली होती. 9:30 वाजता प्रवचन सुरू होणार होतं, परंतु नेहमीप्रमाणेच लोक सकाळी 8:30 वाजल्यापासूनच जमायला लागले होते. एवढ्यात पांडुरंग शास्त्री तिथे येऊन दाखल झाले. मागच्या जिन्यानं ते वर आले. जिना चढण्याचीही त्यांची खास पद्धत होती. एक एक पायरी गाळून ते झपकन जिना चढत असत. त्याच पद्धतीनं ते वर आले. तिथल्याच खोलीत काही वेळ त्यांनी मनन चिंतनात घालवला. मग ते व्यासपीठाजवळ आले. व्यासपीठाला त्यांनी अत्यादरपूर्वक वंदन केलं. नंतर ते त्यावर स्थानापन्न झाले. व्यासपीठाच्या पार्श्वभागी swadhyay ची पताका झळकत होती. ज्ञान, कर्म, भक्ती या त्रयीतून ओंकाररूपी समाजपुरुषाचं कमलपुष्प उमललं होतं. त्यावर नमशांताय तेजसे आणि स्वाध्यायान्मा प्रमदः ही अक्षरं झळकत होती. मागच्या भिंतीवर डावीकडे अहम ब्रह्मास्मी तर उजवीकडे तत्वमसी ही वेदाक्षरं उठून दिसत होती.
व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यावर पांडुरंग शास्त्रींनी साऱ्या उपस्थित श्रोतृवर्गावरून हसतमुखानं दृष्टी फिरवली. मग त्यांनी समोर बघितलं. समोरच्या भिंतीवर योगेश्वराचं आणि शंकराचं भव्य चित्र होतं. पांडुरंग शास्त्रींनी त्या कृष्णदेवाला मनपूर्वक वंदन केलं. योगेश्वराची मूर्ती आपल्या मनात साकार केली. त्याचवेळी काही नित्य धार्मिक विधी पार पडले. पांडुरंग शास्त्रींना पुष्पहार घालण्यात आला. मग पांडुरंग शास्त्री काही वेळ नेत्र मिटून बसले. बघता बघता त्यांच्या मुद्रेवर तेज पसरलं. नेत्र मिटून त्यांनी प्रार्थना म्हणायला प्रारंभ केला. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. तो मंत्र पांडुरंग शास्त्रींनी म्हटला आणि उपस्थितांनी तो त्यांच्या पाठोपाठ उच्चारला. सर्वांच्या मुखातून निघालेल्या त्या मंत्राचा धीरगंभीर नाद त्या वातावरणात घुमला. तो नादमय परिसर पवित्र बनला. मग पांडुरंग शास्त्रींनी गळ्यातला हार बाजूला काढून ठेवला. उपरी आभूषणं धारण करून ते कधीही प्रवचन करत नसत. समोर ठेवलेल्या गीतेला त्यांनी मनोभावे नमस्कार केला. गेले काही महिने ते श्रीमद भगवद्गीतेचं सिंहावलोकन करत होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.